कहो दिल से, कहो दिल से।
प्रभाग क्रमांक एकोणीसमधून मी उमेदवारी भरून आज त्याची मतमोजणी होती आणि आपल्या भारतीय कायद्याप्रमाणे मतमोजणीला सुरुवात झाली आणि मोजणी पूर्ण झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दुर्वास कदम हे विजयी झालेत असं घोषित ते करणार होते. जवळपास सगळेच ज फक्त त्यांनी घोषित करून सर्टिफिकेट द्यायचं होतं. तर त्यामध्ये आमचे विरोधक जे आहेत, मी त्यांचं काही नाव घेणार नाही, कारण ते स्वतः इथं नव्हते. जे विरोधक माझे होते ते तर स्वतः नव्हते, त्यांनी कोणीतरी प्रतिनिधी पाठवला होता की री चेकिंगसाठी. तर त्यावेळेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने आपल्याला बोलवून घेतलं आणि बापू असं असं पुन्हा त्यांना पोस्टल मतदान आणि ई व्ही एमचे आकडे यासाठी त्यांनी एक अर्ज दिलेला आहे. मी सांगितलं की ठीक आहे सर, काय अडचण नाही आहे, लोकशाही आहे, लोकशाहीप्रमाणे हे झालं पाहिजे, त्यांचा अर्ज घ्या. मात्र अर्ज देणारे कोण आहेत ते मला कळू दे पहिल्यांदा. त्या ठिकाणी उमेदवार आलेत का, तर नाही आहे, उमेदवाराच्या वतीनं कोणीतरी प्रतिनिधी आले. ठीक आहे सर, यस, मला मान्य, काय अडचण नाही, काय नाही, आणि घ्या म्हटलं तुम्ही तुम्ही घेऊ शकताय. त्याप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पोस्टलचं मतदान असू दे, ई व्ही एम मशीनवरचे जे आकडे आहेत सगळे ते असू देत, त्यांनी रीचेक केलं आणि रीचेक करून त्यांनी त्या ठिकाणी मला घोषित केलं. घोषित करून त्या ठिकाणी मला सर्टिफिकेट दिलं. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जे पुण्यामध्ये बसलेले आहेत चंद्रकांत दादा पाटील, त्यांना फक्त सांगायचं आहे, दोन हजार पंधराला पण माझी पत्नी ज्यावेळेला निवडून आली त्यावेळेला असंच सर्टिफिकेटसाठी मानसिक त्रास झाला आणि आत्ता देखील त्यांनी माझ्या नागरिकांनी, माझ्या मतदार बंधू जनतेने मला निवडून दिले लोकशाही पद्धतीनं, आणि असं असताना पुन्हा परत काय तर आडकाठी आणायचं असे त्यांच्या लोकांनी प्रयत्न केला, हे योग्य नाही आहे. त्यामुळे मी एवढंच फक्त सांगेन, निवडणूक लोकशाही पद्धतीनं झालेलं आहे आणि हे छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचं कोल्हापूर आहे या ठिकाणी. त्यामुळे मी एवढेच दादाला विनंती करेन की दादा आपल्या कार्यकर्त्यांना सांगा, हा जय पराजय हा होत असतो, मात्र सत्य मानायला शिका, एवढंच सांगतो.
राज्यामध्ये सत्ता त्यांची, हे तुम्ही अत्यंत उघड्या डोळ्यांना सगळ्यांनी बघितलेलं आहे. कोल्हापूरमध्ये दहाच्या दहा आमदार त्यांचेच. असं असताना माझ्या कोल्हापूरच्या तमाम माझ्या मतदार बंधू भगिनींनी आदरणीय माझे बंटी पाटील साहेब, आदरणीय ऋतुदादा पाटील यांच्यावर कोल्हापूरच्या तमाम जनतेने विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे ते एक प्रकारचे त्या युती सरकारनं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि आत्ता लोकांच्या लक्षात येईल की कोल्हापूर महानगरपालिकेला बंटी पाटलांची जर इतके लोक निवडून येत असतील तर मग आमदार केला मग यू एमचा काय घोळ होता की काय, असा प्रश्न माझ्या कोल्हापूरच्या जनतेला आत्ता पडलेला आहे. त्यामुळं माझ्या कोल्हापूरच्या मतदार बंधू भगिनींनी दूध का दूध पाणीचं पाणी करावं, प्रत्येक वेळेला त्यांनी आपली जागा दाखवून द्यावी.